नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण दिवाळी फराळातील सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे चटपटीत मुरमुऱ्यांचा भडंग चिवडा. हा चिवडा तर बनवायला तसा सोपा आहे, पण काहींचा हा चिवडा काही दिवसांनी नरम पडतो किंवा मसाला चिवड्याला राहत नाही. तर त्यासाठी इथं मी काही टिप्सही सांगितलेल्या आहेत, त्यामुळे महिनाभर जरी चिवडा राहिला तरी अजिबात नरम पडणार नाही. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता चिवडा करण्यासाठी सुरुवातीला इथं मी मुरमुरे घेतलेले आहेत. इथं मी अर्धा किलोच्या प्रमाणात हा चिवडा बनवते. हे मुरमुरे मी 2 तासासाठी उन्हात ठेवलेले होते, त्यामुळे यांना मी गॅसवर गरम वगैरे करून घेणार नाहीये. बघा किती छान मस्त कुरकुरीत आहेत. तुम्ही असं उन्हात ठेवू शकता किंवा मग गॅसवर तुम्ही कढईमध्ये यांना थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे खूप छान असे कुरकुरीत होतात. नंतर त्यांना चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे त्यातील भुगा किंवा काही कचरा असतो तो निघून जातो. या पद्धतीने मुरमुरे तयार करून घ्यायचे. नंतर आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहोत. तर इथं मी साधारण अर्धा कपच्या वर तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि त्यांना मस्त असे खरपूस असे तळून घ्यायचे. जोपर्यंत ते कुरकुरीत होत नाही तोपर्यंत ते तळून घ्यायचे. आणि मी इथं गॅसची फ्लेम मध्यममध्येच ठेवलेली आहे, जास्त हाय फ्लेमवरही तळायचे नाही, नाहीतर ते लवकर करपले जातात. तर बघा मस्त कुरकुरीत असे शेंगदाणे तळून घ्यायचे आणि नंतर त्यांना काढून घ्यायचे. या पद्धतीने असं एक एक करत मी सगळे पदार्थ तळून घेते. तर बघा मी इथं काही खोबऱ्याचे काप आहे, सुकं खोबरं घेतलेलं होतं, त्याचे काप करून घेतले आणि ते टाकून घेतले. त्यांनाही 1 ते 2 मिनटं मस्त खरपूस असं तळून घ्यायचं आहे. गुलाबी रंगावर त्यांना मस्त तळून घ्यायचे, जास्तही काळपट करून घ्यायचे नाही, नाहीतर ते खातानाही व्यवस्थित लागत नाही. आता मी त्यामध्ये थोडेसे मूठभर काजू त्याचे तुकडे करून घेतलेले होते, अर्ध्यामध्ये कट करून घेतले त्यांना आणि तेही 1 मिनिटापर्यंत तळून काढून घेते. आता बघा मस्त असे खरपूस असे तळले गेलेले आहे. या पद्धतीने तळत चालायचे. तर आता इथं बघा मी लसूण टाकून घेते. 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या इथं घेतलेल्या आहे. भरपूर असा लसूण घ्यायचा आहे, यापेक्षाही जास्त लसूण तुम्ही घेऊ शकता. आणि त्याला व्यवस्थित तळून घ्यायचं, म्हणजे त्यातील जे मॉइश्चर असतं ते पूर्णपणे निघून जायला हवं. त्यासाठी 3 ते 4 मिनिटं याला व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याला काढून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंही मॉइश्चर राहिलं तर चिवडा आपला नरम पडू शकतो, त्यासाठी व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता थोडासा कढीपत्ता आहे तोही टाकून घेते तेलामध्ये आणि त्यालाही व्यवस्थित कुरकुरीतपणा येईल तोपर्यंत तळून घेते. तुम्ही हे सगळं साहित्य तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जेवढं जास्त प्रमाणात तुम्ही हे साहित्य टाकाल तेवढं छान असं आपल्या चिवड्याला स्वाद येतो आणि शेवटपर्यंत ते साहित्य चिवड्यामध्ये राहतात. आता इथं मी अर्धा किलोच्या प्रमाणात हा चिवडा करते. तुम्ही जर 1 किलोच्या प्रमाणात हा चिवडा करत असाल तर जे मी साहित्य घेतलेले आहे त्याच्या डबलचं साहित्य तुम्ही इथं घ्यायचं आहे. आता इथं बघा, मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे कट करून घेतलेले होते. हिरव्या मिरच्या मी तिखटच घेतलेल्या आहे. त्यांनाही व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. अगदी कुरकुरीत होईल तोपर्यंत तळायचे आहे. म्हणजे साधारण 2 ते 3 मिनिटं यांना व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. असं काढत काढत व्यवस्थित तेलात तळून घ्यायचे आहे. तेलामध्ये त्यांच्या अशा बिया निघून जातात, तर त्यानंतर काढून घ्यायच्या, त्यांना चिवड्यामध्ये टाकायच्या नाही. तर बघा आता व्यवस्थित असे हे कुरकुरीत असे आपले जे मिरच्या आहेत त्या तळल्या गेलेल्या आहेत. आता त्यांना मी काढून घेते. नंतर आपण इथं थोडीशी कोथिंबीर घ्यायची. साधारण मी अर्धी वाटीच्या आसपास किंवा अर्धा कपच्या आसपास ही कोथिंबीर घेतलेली आहे. तिला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, तिला वाळवून घ्यायची आणि नंतरच मग तिला बारीक चिरून तेलामध्ये तळून घ्यायची. तिलाही कुरकुरीत होईल तोपर्यंत तळायची, जास्त काळपट करायची नाही. तर आता तिलाही मी काढून घेते. आता बघा, हे डाळ राहिलेली होती माझी, अगोदरच तिला तळून घ्यायची, पण माझी राहून गेली म्हणून मी नंतर तिला तळून घेते. तर तिलाही 1 ते 2 मिनटं व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तिचा रंग बदलला की लगेच काढून घ्यायची. साधारण मी 1 वाटी ही डाळ घेतलेली आहे. आता बघा ती मस्त खरपूस तळली गेलेली आहे. तर बघा आता मी तिलाही काढून घेते. या पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम हे सगळं तळत असताना लो ते मीडियमच ठेवायची. आता बघा आपले सगळे पदार्थ आहेत ते तळून झालेले आहेत आणि आता आपण काही मसाले भाजून घेणार आहोत किंवा त्यांनाही तेलामध्ये थोडेसे परतून घेणार आहोत. जे आपण पदार्थ तळून घेतले तेच तेल मी इथं घेतले आणि 3 ते 4 पळ्या तेल मी इथं घेतलेले आहे. तेल गरमच आहे. नंतर त्यामध्ये आता आपण थोडेसे मसाले टाकून घेणार आहोत. तर अगोदर मी अर्धा चमचा हिंग टाकून घेतला आहे, 1 चमचा हळद पावडर टाकून घेते, तर 1 चमचा धने पावडर टाकून घेते, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा क्रश करून घेतलेला शोपा टाकून घेते. तर 2 चमचे लाल तिखट आहे, काश्मीरी तिखट घेतलेलं आहे मी, ते टाकून घेतलेलं आहे. नंतर 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं साहित्य. आता हे सगळं साहित्य तेलात परतत असताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची. मोठ्या गॅसवर अजिबात हे साहित्य परतायचं नाही, नाहीतर ते लवकर करपतं आणि त्याचा वासही खूप करपट असा येतो. आता बघा 1 ते 2 मिनटं मी व्यवस्थित हे तेलामध्ये परतून घेतलेले आहे. नंतर आता त्यामध्ये आपण जे मुरमुरे होते ते टाकून घ्यायचे आहेत. जेवढे मावतील तेवढे टाकायचे. आता इथं मी मोठी कढई घेतलेली आहे, त्यामुळे भरपूर असे मुरमुरे यामध्ये मिक्स झालेले आहेत. तर आता बघा आपण हळूहळू आता हे सगळे मुरमुरे व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
मी इथं गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे आणि राहिलेले जेवढे मावतील तेवढे मुरमुरे यामध्ये टाकत जाते आणि हे मिक्स करत जाते. आता राहिलेले मुरमुरेही मी असेच मिक्स करून घेते. तर बघा, असे मिक्स करत चालायचे, पूर्ण मसाले लागतील तोपर्यंत मिक्स करायचे. तर आता इथं बघू शकता सगळे मसाले व्यवस्थित सगळ्या मुरमुऱ्यांमध्ये मिक्स झालेले आहेत आणि त्याचा रंगही बघू शकता तुम्ही किती छान मस्त आलेला आहे. आता जे आपण साहित्य तळून घेतलेलं होतं ते सगळं थोडं थोडं करत असं टाकून घ्यायचं आहे, सगळ्या मुरमुऱ्यांमध्ये टाकायचं. हे बघा, या पद्धतीने तुम्ही थोडंसं मोठं भांडं घेऊ शकता, माझ्याजवळ नव्हतं म्हणून मी परातीमध्ये हे सगळं मिक्स करते. तुम्ही 2 बॅचमध्येही मिक्स करू शकता. असं थोडं थोडं करत हे मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. हळूवार करायचं, जास्तही आपण असं जोरात केलं की ते थोडे मुरमुऱ्यांचा चुरा होतो. आता बघा, यामध्ये एक जिन्नस राहिलेला आहे, ते म्हणजे पिठी साखर. तर इथं साधारण मी 2 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये अख्खी साखरही टाकू शकता, पण मी यामध्ये पिठी साखर यासाठी टाकते कारण सगळ्या मुरमुऱ्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होते आणि त्यामुळे चिवड्याला फार छान टेस्ट लागते आणि जी टेस्ट असते ती बॅलन्सही होते. म्हणजे आपण जास्त तिखटही झालं तर थोडंसं गोड मिक्स झाल्यानंतर खूप छान टेस्टी लागतो हा चिवडा. तुम्ही यामध्ये आमचूर पावडर मिळते तीही टाकू शकता किंवा मग लिंबू पावडर मिळते तीही टाकून घेऊ शकता. आता बघा, सगळा चिवडा व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, एकदम छान असा मस्त दिसतोय आणि रंगही खूप छान आलेला आहे. आणि वरतून तुम्ही अजून थोडंसं कढीपत्ता वगैरे तळून त्यावर टाकू शकता, खूप छान दिसतो आणि टेस्टही खूप छान लागते. आता बघा, मी तुम्हाला हातावर थोडंसं चुरून दाखवते. तर बघा, असं बोटाने दाबताच बरोबर चुरला जातोय, म्हणजे इतका छान कुरकुरीत असा आपला चटपटीत कुरकुरीत मुरमुऱ्यांचा bhadag chivda आपला तयार आहे. तर ह्या दिवाळीमध्ये तुम्ही कधी या पद्धतीचा चिवडा केला नसेल तर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करा, सगळ्यांनाच फार आवडेल. आणि हो, मला कमेंट करायलाही विसरू नका. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईकही नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.